हर हर महादेव!
स्वराज्यासाठी लढणाऱ्या मावळ्यांचा हा गरजणारा जयघोष. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या स्वराज्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली, त्यात एक अग्रगण्य नाव म्हणजे कोंडाजी फर्जंद. सिद्धी जोहरच्या वेढ्यानंतर पन्हाळगड विजापूरकरांच्या ताब्यात गेला. महाराजांनी अनेक प्रयत्न केले, पण किल्ला जिंकणं अवघड ठरलं. शेवटी एकच नाव समोर आलं, कोंडाजी फर्जंद. स्वतः महाराजांनी त्यांची निवड केली, कारण हा मावळा मृत्यूला भीक न घालणारा निश्चयाने पेटलेला होता.
कोंडाजी, गड फते करून परत आलात तर ह्या सोन्याच्या कड्यांचे खरे मानकरी तुम्ही असाल.
महाराजांचे हे शब्द कोंडाजींच्या कानात फिरू लागले आणि त्यांनी साठ मावळ्यांसह पन्हाळगडावर चढाई करण्याचा निर्धार केला. काळोख्या रात्री निर्जन कड्यावरून ते गडावर पोहोचले. शत्रूला थांग पत्ता लागू न देता त्यांनी गडात प्रवेश केला. शत्रूच्या दीड दोन हजार सैन्यासमोर केवळ साठ मावळे. पण ही फक्त संख्या होती. मनोधैर्य आणि शौर्य मराठ्यांचं होतं. कोंडाजींच्या तलवारीने किल्लेदारांचा भेसूर अंत केला आणि सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर रोजी पन्हाळगड पुन्हा स्वराज्यात आला.
महाराज, पन्हाळगड फते झाला.
जासूदचे हे शब्द ऐकून शिवाजी राजांचा आनंद गगनात मावला नाही. पन्हाळगड फते तर झाला, पण स्वराज्यासाठी कोंडाजींची निष्ठा शिवरायांपुरतीच नव्हती. छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिरा सर करण्याचा निश्चय केला. कोंडाजींनी तेथे देखील गुप्तहेर बनून सिद्धीच्या चाकरीत प्रवेश केला, परंतु एका विश्वासघातामुळे हा पराक्रमी योद्धा पकडला गेला. निर्दयपणे त्यांना ठार मारण्यात आले. कोंडाजी फर्जंद केवळ एक योद्धा नव्हते, ते स्वराज्याच्या गगनभरारीसाठी लागणारी प्रेरणा होती. स्वराज्यासाठी त्यांनी दिलेला त्याग आणि शौर्य आजही अमर आहे.
स्वराज्यासाठी लढणारे प्रत्येक मराठ्याच्या रक्तात आजही कोंडाजीचा पराक्रम वाहतो आणि तो कायम वाहत राहील.
अशा ह्या लढवय्या शिलेदाराला मानाचा मुजरा.